काळी नदीच्या किनारी भागात आणि घाटमाथ्यावर बुधवारपासून जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे काळी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून काळी नदीवरील कारवार तालुक्यातील कदरा धरण पूर्ण क्षमतेने भरलंय. त्यामुळे गुरुवारी संध्याकाळी या धरणाचे 4 दरवाजे उघडून 12,000 क्युसेस पाणी बाहेर सोडण्यात आलंय. कदरा धरण हे काळी नदीवरील शेवटचे धरण. हे धरण लहान असल्याने दरवर्षी लवकर भरते. गेल्या 2 दिवसापासून काळी नदीच्या भागात आणि कदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. त्यामुळे कदरा धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने आज संध्याकाळी धरणाचे 4 दरवाजे उघडण्यात आलेत. धरणाच्या गेटमधून 12,000 क्युसेस आणि वीज निर्मितीसाठी 21,000 क्युसेस पाणी सोडले जात असून एकूण 33,000 क्युसेस पाणी बाहेर सोडलंय.